हाय एव्हरीवन, कसे आहात? मस्त ना? मी पण मस्त मस्त आणि खुश खुश आहे. बघू शकता, अशी मस्त आंघोळ झाली आणि माझं बेडरूम आहे ना टॅरेसवरच आहे, तर मला एवढंच भारी वाटतं ना वरती आंघोळ केले केले थोडं टॅरेसवर थांबाय. चला तुम्हाला दाखवते. बघा, इथं बाथरूम आहे बाहेर आणि असं आतमध्ये लगेच माझं बेडरूम आहे. बघा, बापले की कसे झोपले. पोरगी झोपली न उठण्याचं नाटक नाही करत आहे. बघा कसं झोपले, ड्युटीहून आलेत नाईट करून आणि झोपलेत. मग माझी पोरगी पण उठवलं तिला, म्हटलं उठ बाळा, स्कूलला जायचं. तिला उठवलं आणि मग मी आले खाली. तर आज स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं नाही का, म्हणजे वरती आहे ना बेडरूम आहे माझं, आंघोळ करून डायरेक्ट खाली यायचं आणि स्वयंपाकाला लागायचं, असं मस्त आहे ना. मग मस्त मस्त असं लगेच खाली आली, आमटी गरम करायला ठेवली. काय काय बघू. काल सोमवार होता श्रावणाचा म्हणून पोळ्या केल्या होत्या मी. असं मस्त आमटी पण खूप सारी आहे, मी जास्तच करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करायची गरजच नाही पडत. मग मी इथं मस्त असं आमटी गरम करायला ठेवली. बघा, मस्त अशी आमटी होती, एवढी भारी लागते ना दुसऱ्या दिवशी आमटी आणि राईस. इकडं राईस केला गरम गरम आणि मस्त अशा पोळ्या करणार होते, अशा मस्त मस्त पोळ्या करणार होते. पण मग पोरगी म्हटली, मम्मी मला जाम ब्रेड खायचं आहे. तर आमच्याकडं नाही का टोस्टर नाही राव, आम्ही गरीब लोक नाही का. मग असं बटर वगैरे घेतलं आणि मस्त तवा ठेवला तापायला आणि त्याच्यावरच त्याला बटर लावून तिला तव्यावरच भाजून असं मस्त ब्रेड भाजले लाल लाल सर. ब्रेड टाकून भाजलं ना थोडंसं चांगलं लागतं आणि पोरं पण मस्त आवडीनं खातात. मग ब्रेड आणि हे तिला बडबड करत जाम पण संपला होता आणि जाम संपला ना पोरं हाताने मागतात मुद्दाम, घरात काही नसलं ना. मग तिला दुकानात पाठवली आणि मस्त मस्त मी अशी जाम बघा मस्त बटर टाकून भाजली पाव ब्रेड, तर तव्यावरच भाजली. तर अशी मस्त टोस्टर नाही तर काय करणार तुम्ही सांगा, काय तर जुगाड करून पोरांचं पोट भरायला लागेल ना, मी आई आहे ना पोरांची. तर चला मस्त असे लाल लाल भाजले आणि बघा हे काय काय काढते माझं लेकरू काय माहीत, असं कापू दे म्हणले तर गप खा म्हटलं. बघा मस्त असं जामच्या पुड्या आणायला लावल्या 2-2 रुपयेवाल्या. मग तिला असं जाम लावून दिला मस्त असं <clears throat> आणि जाम संपला की खाऊ वाटते आमच्या पिलूला. मग असं तिला मस्त जाम आणि ब्रेड दिला, एकच नंबर लागते म्हटली मम्मी, मस्त मस्त खाल्लं तिने. मग मी तिच्यासाठी असा मस्त डबा वगैरे पॅक केला, बॉटल भरली, डबा पॅक करून दिला. आणि आज आहोंना सुट्टी आहे, तर मग म्हटलं त्यांचं काय उठलं की गरम गरम पोळ्या करता येते. मग तिचं आवरून दिलं, आहो पण उठले. मग माझ्या पिल्लूला आवरलं आणि तिच्या आणि तिच्या पप्पाचं खूप जमतं नाही का, पप्पाची परी आहे. मग तिची विण वगैरे करत होते, म्हटले हातवरी कर मी करतो. मग मी लगेच मस्त असं त्यांना मस्त मस्त अशा पोळ्या बनवायला घेतल्या. बघा कशा मस्त अशा पोळ्या फुगतायत आपल्या, आहे की नाही. आणि इकडं मस्त मस्त पोळ्या फुगतायत आणि फुटतायत पण मस्त अशा पोळ्या बनवून झाल्या. मग आहोला एक तुपाची धार टाकली आणि दिली मस्त खायला. मग आपल्या आहोनी मस्त असं तूप आणले गावरान, तर एवढं भारी लागतंय ना पोळीसोबत, तुम्हाला काय सांगू. मग आहोंना दिलं खायला. तर चला आहो न्यूज बघत बघत ती महादेवी.